परमार्थ हा परिवर्तन होण्यासाठी आहे. संसार तुम्हाला प्रत्येक क्षणाला बदलवतोय. नीट आहे का बरं का? संसार प्रत्येक क्षणाला बदलवतोय. मग बदलताय तुम्ही, भौतिकतेने बदलताय का आतून बदलताय, हा महत्वाचा प्रश्न आहे. बाहेरच्या सगळ्या गोष्टीत बदलत चालल्यात, पण त्याचं आपल्याला भान नाहीये. बाहेरच्या सगळ्या गोष्टी बदलतायत, परिसर बदलतोय, वातावरण बदलतंय, माणसांचे स्वभाव बदलतायत. हा संसाराचा मूळ स्वभाव आहे. बदलणं हा मा संसाराचा मूळ स्वभाव आहे. त्या बदलासोबत जर तुम्ही ॲडजस्ट नाही होत आला, तुम्हाला जर नाही करताना आलं, तर मग तुम्ही पाठीमागे राहता, काळाच्या पाठीमागे राहता. आणि परमार्थ म्हणजे बदल आहे. आहे त्या परिस्थितीमधून उंच होत जाणं याला म्हणतात परमार्थ. कळतंय ना? उद्धार शब्दाचा मुख्य अर्थ असा आहे, जी तुमची स्थिती आहे त्या आहे त्या स्थितीपासून उंच जाणं, मोठं होणं, व्यापक होणं याला परमार्थ म्हणतात. आणि आहे त्या स्थितीपासून खाली जाणं, रसातळाला जाणं, वैचारिक असो, बौद्धिक असो, मानसिक असो, खाली तुम्ही जायला लागलेत की तुमचं पतन समजून घ्यावं. आहे त्या स्थितीपासून खाली जाणं पतन, आहे त्या स्थितीपासून उंच जाणं याला परमार्थ म्हणतात, उद्धार म्हणतात. आणि परमार्थामध्ये उद्धारा करता यावं, शब्द नीट आहे का? सद्गुरू भगवान बाबांनी जे आपल्याला शिकवलं ना, ते उद्धाराचं ज्ञान दिलेलं आहे. माणसं दुसऱ्याला आडवे येतात, दुसऱ्याला पाडण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्याचं खच्चीकरण करतात, आहे त्या स्थितीपासून स्वतःही खाली जातात आणि दुसऱ्यालाही खाली लोटण्याचा प्रयत्न करतात, कारण हा संसार आहे. संसाराचा तो नियम आहे. तुम्ही मोठे झालात किंवा हो किंबहुना होऊ लागलात तर दुसऱ्याला सहन न होणं हा संसाराचा स्वभाव आहे. ज्याला तुमचं मोठेपण सहन होत नाही तो पक्का संसारिक आहे समजून घ्यावं. पण जर तुमची प्रगती होऊ लागली, तुमच्या अंतःकरणात जर बदल होऊ लागला, तर त्याचा आनंद संतांना होतो. विठ्ठल. पण ते परिवर्तन, तो बदल हा प्रगतीच्या दिशेने असणार, जाणारा असावा. प्रगती झाली पाहिजे, रोज काही ना काहीतरी नवीन मिळालं पाहिजे, नवीन शिकता आलं पाहिजे, नवीन ज्ञान तुमच्या अंतःकरणात स्थापन झालं पाहिजे, काही ना काहीतरी नवीन कळालं पाहिजे. आणि हळूहळू हळूहळू ते ज्ञान जितकं वाढत जातं तसं तुमचं माइंड ब्रॉड होत जातं, मोठं होत जातं, अंतःकरणाची कॅपॅसिटी वाढते, तुम्ही विशाल होत जाता. सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेले तुकोबाराय, नीट ऐका बरं का, सर्वसामान्य घरात तुकोबाराय म्हणतात कुणबियाचे वंशी जन्मलो जगदीशा. कुणबियाच्या म्हणजे साध्या एका शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलो, पण तुकोबारायांनी स्वतःची उंची वाढवली आणि आता तुकोबाराय आकाशाप्रमाणे व्यापक झाले. याला म्हणतात उद्धार. तुका आकाशा एवढा व्यापक होणं, शरीराने मोठं होणं हा भाग वेगळा आहे, कळतंय ना? माणसं शरीराने खाऊन पिऊन धष्टपुष्ट होता तो. हा, काय काय लोकांना मी पाहिलं, काय काय तर महाराज असे, प्रसाद महाराज कमरेला बांधण्याकरता तीन तीन उपरणे लागतात, शरीराने वाढलेत. परमार्थ शरीर वाढवण्याकरता नाही, मेंदू वाढवण्याकरता आहे, बुद्धिमत्ता वाढवण्याकरता आहे, ज्ञान वाढवण्याकरता आहे. जर परमार्थात राहून जर ज्ञान वाढत नसेल तर तुमचा परमार्थ वांज आहे. विढाल विढाल. संतांच्या सानिध्यात येऊन बदल झालाच पाहिजे. एक एक सिद्धांत आत्मसात करता आला पाहिजे तर तो परमार्थ आहे. नाहीतर मग सद्गुरू भगवान बाबांच्या सोबत अनेक लोक होते, नुसते खाऊन झोपत होते. एक नाही, आत्मज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्न करणारे किती आहेत. आणि एखादा असतो बरं का, एखादा क्वचित मनुष्यानाम सहस्त्रेषु भगवान श्री कृष्ण सांगतात, कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वतः. माम तत्वतः वेत्ती, एखादा आहे. वेत्ती म्हणजे जाणणारा. एखादा जाणतो, एखादा जाणण्याचा प्रयत्न करतो. ही झाली कृष्णाची भाषा. ज्ञानोबाराय तर पुढे जाऊन बोलतात. ज्ञानोबाराय सांगतात हजारो एक हजारो मधून एखादा माझ्यापर्यंत येऊ शकतो, लाखो मधून एखादा त्या परमपदापर्यंत जाऊ शकतो. चालणारे भरपूर आहेत, रस ज्ञान परमार्थाच्या वाटेने चालणारे काही कमी नाही आहेत. आता आपणही सगळे चालतोय, पण आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही, कारण आपला परमार्थ, आपली वाट तितकी मजबूत नाहीये, आपलं अंतःकरण तेवढं मजबूत नाहीये. का आपल्याला ध्येय मिळत नाही? का आपल्याला ज्ञान प्राप्ती होत नाही? का आपण ईश्वर रूप होत नाहीत? का आपण संत रूप होत नाहीत? कारण आपल्यामध्ये दोष आहेत. जगाचा जर विचार केला ना, दोषाने भरलेलं जग आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणात काही ना काहीतरी दोष आहे आणि संत दोष निवृत्ती करायला शिकवतात. प्रत्येक संतांच्या जीवनातले अनुभव पहा तुम्ही.
गीतेच्या अध्यायामध्ये इतकं सुंदर वर्णन आलेले. गुण आहेत सव्वीस, दैवी गुण ज्याला आपण म्हणतो ते सव्वीस गुण आहेत. अभयम सत्व संशुद्धिर ज्ञान योग व्यवस्थिती इत्यादी सव्वीस गुण आहेत आणि काही दोषही आहेत. भगवान परमात्मा ते देखील सांगतात, दोष सुद्धा समजून घ्या आणि गुण सुद्धा समजून घ्या. काही काही माणसं म्हणतील दोष कशासाठी समजून घ्यायचे, कशाला दोष म्हणतात, हे का समजून घ्यायचंय? गुणवान होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, मग दोषाची माहिती का घ्या? हे की नाही? दोषाची माहिती याच्यासाठी घ्यायची, चुकून आपल्या अंतःकरणात दोष प्रवेश करू नयेत म्हणून दोषाची माहिती घ्यायची आणि ते दोष निवडून बाजूला करायचे. जे नकोय, मी नेहमी सांगतो बरं का, नकोय ते बाजूला करणं, ते निवडणं, यालाच खऱ्या अर्थानं विवेक म्हणतात. हे की नाही? विवेक कशाला म्हणतात? निवड, सार आणि असार याची निवड तुम्हाला करता आली तो विवेक आहे. आणि तो अखंड अंतःकरणात जागृत पाहिजे. चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, हिताचं काय, अहिताचं काय, कल्याण काय, अकल्याण काय, काय केल्यानंतर तुमची प्रगती होईल, काय केल्यानंतर अधोगती होईल, याचं अखंड ज्ञान असणं याला म्हणतात विवेक. संस्कृतमध्ये विचलद्री पृथक भावे धातुये, वेगळं करणं, दोन्ही गोष्टी वेगळ्या पाहणं, निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळाली. ही बुद्धिमत्ता अखंड जागृत असणं याला विवेक म्हणतात. आणि तोच विवेक हळूहळू तुम्हाला पुढे घेऊन जातो. कुठे? ज्ञानापर्यंत. आणि त्या ज्ञानापर्यंत पोहोचवणारे हे जे सगळे गुण आहेत ते अंतःकरणात साठवणं गरजेचं आहे. तुकोबाराय म्हणतात आम्ही या जगामध्ये राहतोय, हे सगळे जग, ह्या जगातले सगळे लोक हे दोषयुक्त आहेत, दोषवान आहेत. प्रत्येक प्रत्येकाच्या जवळ तुम्ही जाऊन बसा, थोडीशी चर्चा करा, काही ना काहीतरी उण दुण दोष निंदा कमी जास्ती प्रत्येक जण ओकत राहतोय, प्रत्येक जण ओकत राहतोय. का? अंतःकरणामध्ये दोष भरले. एखाद्या साधूच्या सानिध्यात जाऊन बसा, परमार्था व्यतिरिक्त काही बोलत नाही, तो साधू आहे. विठाल. भलेही तो साधू संसारात राहत असेल पण चर्चा मात्र परमार्थाची आहे. दोन जर संत भेटले त्यांची काय चर्चा आहे? बोधयंत परस्परम. दोघांचं बोलणं, दोघांची चर्चा ही परमार्थाविषयीच असते, एक नाही? आणि दोन जर मित्र भेटले, एक नाही, दोन जर गावठी बेवडे भेटले, त्यांची काय चर्चा होणार आहे?
आज कितीची पियाला, उद्या कितीची प्याला. दुसरी चर्चा काय? तुमच्या आमच्या चर्चेमध्ये, तुमच्या आमच्या बोलण्यामध्ये तथ्य नाहीये. आहे तथ्य? आपलं बोलणं हे वांज बोलणं आहे, निरर्थक बोलणं आहे, व्यर्थ आहे, आपली बडबड आहे. कारण आपण वाचाळ आहोत. अनंत वाचाळ, अनंत बरळ बरळती. काय शब्द आहे? वाचाळ. एकतर अगोदरच वाचाळ. वाचाळ कुणाला म्हणतात? ज्याचं स्वतःच्या तोंडावर नियंत्रण नाही. बोलण्याच्या बाबतीत म्हणतोय बरं का. तसे परमार्थात दोन्हीही नको आहेत. ज्ञानोबाराय सांगतात जास्त खाणंही चांगलं नाही आणि जास्त झोपही चांगली नाही, हे की नाही? पण बोलण्याच्या बाबतीत मी बोलतोय. अनंत वाचाळ, अनंत बड बरळ बरळती. आपल्या बोलण्याला ज्ञानोबाराय बरळ म्हणतात. आणि बरळ कशाला सामान्य भाषेत जर बोलायचं म्हटलं, बरळणं आपण कशाला म्हणतो? जे झोपेमध्ये बडबड केली जाते त्याला, हे की नाही? बरोबर आहे ना? आपल्याला कळत नाही बरं का. जो झोपलेला आहे त्याला हे कळत नाही मी बडबड करतोय, मी बरळतोय. आणि जे झोपेमध्ये बोललेलं असतं त्याला काहीच अर्थ नसतो. उलट लोक म्हणतात त्याला उठवा, त्याला जरा जाग करा, बडबड करतोय, बरळतोय. ज्ञानोबाराय म्हणतात आपलं जिवंतपणीचं जागृतीतलं बोलणं ही बरळ आहे. आ, आणि संतांचं कोणत्याही अवस्थेतलं बोलणं असू द्यात, त्यांची ती प्रासादिक वाणी आहे. प्रासादिक बरं का. संतांनी स्वप्नामध्ये जरी बोध दिला तरी तो प्रमाण मानला जातो. ही तुकोबारायांच्या जीवनातला इतिहास आहे. हा इतिहास आहे. तुकोबाराय म्हणतात माझ्या गुरुदेवांनी मला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला, स्वप्नामध्ये कृपा केली. हा स्वप्नामध्ये बरं का. सत्य गुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. तुकोबारायांच्या गुरुदेवांनी स्वप्नामध्ये कृपा केली, तुकोबारायांनी ती मान्य केली. आपल्याला गुरु येऊन रोज धडकतात, आपल्यात बदलच होत नाही का? दोष भरलेले आहेत ना. दोषयुक्त अंतःकरणाला तुम्ही काहीही करा, बदल होऊ शकत नाही. परिवर्तन होण्यासाठी अगोदर आपलं अंतःकरण स्वच्छ असावं लागतं.
स्वच्छ असावं लागतं. आणि मग हळूहळू एक एक सिद्धांत येतात आणि मग ते सिद्धांत कृपा करतात. सिद्धांताने कृपा करावी लागते बरं का. नुसतं संतांनी हात ठेवला म्हणजे बदल होईल असंही काही नाही. त्यांच्या ज्ञानानं तुमचा स्वीकार केला पाहिजे. संतांचं ज्ञान तुम्ही स्वीकारलं पाहिजे, संतांचं प्रेम तुम्ही स्वीकारलं पाहिजेत, मग बदल होईल. नाहीतर बाबांच्या सोबत अनेक लोक राहत होते, खात होते, पित होते, मस्त एन्जॉय करत होते. आजही आमच्यासारखे भर कमी आहेत का? राहतोत, खातोत, पितोत, त्यांच्या गाडीत हिंडतोत, हे की नाही? बदल होईलच, काय शाश्वती नाहीये. बदल होण्याकरता, परिवर्तन होण्याकरता, ज्ञान ग्रहण करण्याकरता आपण स्वच्छ असावं लागतो. दोन्ही बाजू आहेत बरं का. एकतर आपण स्वच्छ पाहिजेत शरीराने नाही, ते तर गरजेचंच आहे. दोन चार माणसामध्ये बसायचं असेल ना, शारीरिक स्वच्छता तर ठीकच आहे, पण अंतःकरण जर मलिन असेल जग तुम्हाला कधी स्वीकारणार नाही. काय स्वीकारावं? अंतःकरण स्वच्छ करा आणि मग हळूहळू हळू संत त्या व्यक्तीची दखल घेतात. तुकोबाराय म्हणतात, पूर्ण विश्वाचा मी आढावा घेतला, लोकांचा आढावा घेतला, दोषयुक्त लोकांची दृष्टी ही दोषवानच आहे. का? त्यांना सगळं जग तसंच दिसतं. तुकोबाराय म्हणतात, यांच्यात अनेक दिवस मी राहिलो, अनेक दिवस राहिलो, यांचा सगळ्यांचा अनुभव घेतला. माझी जर परिस्थिती पाहिली तर तुकोबाराय म्हणतात, ज्यावेळेस माझ्याकडे पैसा होता, श्रीमंती होती, सगळे लोक मला प्रेमाने आदराने बोलवत होते. ते बोलवणं आणि तो आदर हा व्यक्तिगत तुकोबारायांचा नव्हता, तो पैशापोटी दिलेला मान होता. तुकोबाराय म्हणतात, दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान. दुष्काळ पडला, दुष्काळात पैसा संपला आणि पैसा जसा संपला पैशाबरोबर मानही संपला. द्रव्य नेला, मान कशाला असतो?
धनवंता लागी सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी.
द्रव्याला. हा धनवंता
सर्व मान्यता हे सर्व मान्यता हे जगी, सर्व मान्यता हे जगी.
वा हो, तुकोबारायांचा शब्द बघा, तुकोबाराय म्हणतात धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, द्रव्ये नेला मान. मान द्रव्याला आहे. आणि आपला हा फार गोड गैरसमज आहे की लोक मला मानतात. मान कशाला आहे? तुकोबारायांनी सांगितलं द्रव्ये नेला मान. पैसा संपला, मान्यता संपली, मान संपला. मान्यता म्हणजे आध्यात्मिक मान्यतेबाबतीत बोलत नाही बरं का. गावातल्या लोकांनी जो मान दिला होता तो पैसा होता म्हणून, गरजेला तुकोबाराय उपयोगीला पडत होते म्हणून. हा, लोकांच्याकडचा पैसा संपला, लोकांनी तुकोबारायांच्याकडे जावं. तुकाराम महाराज पैसे संपलेत, गरिबी आहे, खाण्याकरता अन्न नाही. तुकोबारायांनी स्वतःकडे जे जे असेल ते सगळंच्या सगळं देऊन टाकावं. द्रव्य होतं, पैसा होता, श्रीमंती सावकारकी होती, तोपर्यंतच लोक मान देत होते. पैसा संपला, लोकांची भाषा बदलली. लोकांची भाषा बदलली बरं का. तुकाराम शेठ म्हणणारे लोक आता तोंडावर शिव्या द्यायला लागले. अशी भाषा बदलते बरं का. जोपर्यंत तुमच्याकडे सत्ता आहे, जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे, सगळे लोक मानतात. आणि एकदा का हे संपलं ना की मग लोकांची भाषा बदलते. तुकोबारायांनी सगळ्या लोकांचा अनुभव घेतला. तुकोबाराय म्हणते या तुकोबाराय म्हटले या लोकांचा भरोसा नाहीये, हे का नाही, या लोकांच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. आणि म्हणून ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये जातात, माऊलींना म्हणतात, माऊली या सगळ्या लोकांचा मी अभ्यास केला, मला सगळ्यांचा अनुभव आला, हे जग विचित्र आहे, या लोकांमध्ये आता मी राहू शकत नाही, आता तुमच्याशिवाय मला पर्याय नाही.
आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत.
वा, आता तू वा वा वा, आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत. साधू संत जीवलग साधू. वा. संत जीव गोमा. वा वा वा. गोमटे ते गोमटे ते करामा.